नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी तुम्हाला दाखवते एक अ, प्रिशा कलेक्शन आहे. तिथून मी ना एक dress घेतला आहे. तर तो कसा आहे तो आपण बघणार आहोत आता. चांगला असेल तर तुम्हाला नक्कीच सांगणार, तुम्ही पण मागवू शकता. कारण आता मी बघितले बाहेर मार्केटमध्ये खूप महाग dress आहेत. तर अ, म्हणजे दोन हजारच्या खाली तर आपल्याला काही dress व्यवस्थित चांगला मिळत नाही. म्हणून मी हा फेसबुक लाईव्ह करते तर तिथून मागवला आहे. तर बघूया कसा आहे तो. तर हा आहे dress. आता आपण ओपन करून बघूया. तर हे आहे वरचं टॉप. हे बघा, छान आहे. कपडा खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. ही ओढणी आहे, ही आहे ओढणी. तर ही आहे पॅन्ट. फेसबुकचं लाईव्ह तिचं पाहू शकता, प्रिशा कलेक्शन म्हणून आहे, तिथून तुम्ही पाहिजे तर मागवू शकता. अं, म्हणजे मला तर छान वाटला कपड्याच्या हिशोबाने आणि कलर वगैरे सुंदर आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.